चला पहा, आज आपल्याला काळ, काम, वेग यावर आधारित काय पाहायचे? गणित पाहायचे. मग इथं काय दिले तुम्हाला? चार स्त्रिया किंवा सहा पुरुष, चार स्त्रिया किंवा सहा पुरुष एक काम अठरा दिवसात पूर्ण करतात. मग चार स्त्रिया सहा पुरुष एक काम किती दिवसात पूर्ण करायले? अठरा दिवसात. तर तेच काम सहा स्त्रिया आणि तीन पुरुष हे एकत्र मिळून किती दिवसात काम करतील आपल्याला असं विचारले. मग यासाठी एकदम सोपी पद्धत कोणती आहे पहा. कोण कोण आहे? स्त्रिया, परत कोण आहेत? पुरुष, आणि काय दिवस. आता किती किती स्त्रिया आहेत? चार स्त्रिया. किती पुरुष आहेत? सहा पुरुष. किती दिवसात करायले? अठरा दिवसात. चार स्त्रिया सहा पुरुष किती दिवसात करायले? अठरा दिवसात. तर तेच काम आपल्याला सहा स्त्रिया तीन पुरुष मिळून एकत्र किती दिवसात करतील? मग आपण ही पहिल्यांदा लिहिले चार स्त्रिया सहा पुरुष. आता अंशामध्ये काय करायचं? सहा स्त्रिया. इथं अंशामध्ये काय घ्यायचं? किती पुरुष आहेत? तीन पुरुष. मग आता याचं संक्षिप्त रूप होते का? होते. मग पहा काय येणार आहे? बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, काय आलं? तीन छेद दोन, एक छेद दोन बरोबर किती? अठरा. कारण हे दोघं मिळून किती दिवसात काम करतील आपल्याला असं विचारले. मग अशा वेळेस काय करायचं? या दोघांची बेरीज करायची. मग या दोघांची बेरीज आता किती येणार आहे पहा. याचा छेद तीन आहे, याचा सुद्धा छेद किती आहे? तीन आहे. मग दिलेल्या दोन्ही अपूर्णांकाचे छेद कसे आहेत? समान. मग जर दिलेल्या दोन्ही अपूर्णांकाचे छेद जर समान असतील तर अंशांशाची काय करायची? बेरीज. मग तीन आणि एक किती झाले? चार, छेद किती आहे? दोन. मग बे एक बे, बे दोन्ही चार, किती आलं? दोन, बरोबर किती आहे? अठरा. हे दोन इकडे जाऊन काय होतील? भागिले. मग अठरा भागिले दोन, बे एक बे, ब्याण्णवे अठरा. मग किती दिवसात करतील? नऊ दिवसात. म्हणजे सहा स्त्रिया आणि तीन पुरुष हे दोघं मिळून ते काम किती दिवसात करणार आहेत? नऊ दिवसात. ओके.